नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी की जिल्हा परिषद भरती 2023 विषयी. तर बघा मित्रांनो, जिल्हा परिषद भरतीच्या संदर्भात मोठी अपडेट या ठिकाणी आलेली आहे. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, संपूर्ण माहिती कळेल. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, जिल्हा परिषदेच्या संदर्भात मोठी अपडेट काय असणार आहे ती संपूर्ण अपडेट आपण या ठिकाणी पुराव्याच्या सहाय्यानिशी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण अपडेट्स पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. पाहू शकता बघा, आरोग्य विभाग जिल्हा परिषद लातूर या ठिकाणचं पत्र आहे. पाहू शकता दिनांक 28 मार्च 2024 रोजीचं. यामध्ये जर आपण पाहिले तर विषय जिल्हा परिषद सरळसेवा पदभरती 2024 संदर्भात मूळ कागदपत्रे पडताळणी दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता उपस्थित राहण्याबाबत या ठिकाणी सांगण्यात आले आहे. त्यासोबतच 3 संदर्भसुद्धा या ठिकाणी आहेत. तर बघा, संपूर्ण माहिती काय, उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 अन्वये सरळसेवा भरती 2023 अंतर्गत IBPS कंपनीकडून निकाल प्राप्त. यामध्ये जर आपण पाहिलं तर बघा झाला असून सदर निकाल हा संदर्भ क्रमांक 2 अन्वये औषध निर्माण अधिकारी पदाची गुणवत्ता यादी ZP Latur या संकेतस्थळावर दिनांक 8 मार्च 2024 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक 3 अन्वये उमेदवारांची मूळ शैक्षणिक कागदपत्रे व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणीकरिता दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता उमेदवारांना बोलविण्याबाबत माननीय अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी जिल्हा निवड समिती लातूर यांनी मान्यता दिलेली आहे. तर बघा, 8 मार्च 2024ला या ठिकाणी यादी प्रसिद्ध झाली. 3 एप्रिल 2024ला सकाळी 11 वाजता उमेदवारांना जे जे उमेदवारांचे त्या ठिकाणी सिलेक्शन झालेले आहे, ज्या ज्या उमेदवारांच्या निवड यादीमध्ये नाव आहेत त्यांना त्या ठिकाणी कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्यात आलेलं आहे. तर बघा, या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे त्यांची एक प्रत साक्षंकितसह दिनांक 3 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजता स्थायी समिती सभागृह जिल्हा परिषद लातूर येथे न चुकता उपस्थित राहावे. उक्त दिनांक 3/4/2024 रोजी सकाळी 11 वाजता कागदपत्र पडताळणीकरिता गैरहजर राहणाऱ्या उमेदवारांना या निवड प्रक्रियेसंदर्भात कोणत्याही प्रकारचा दावा करता येणार नाही किंवा हक्क सांगता येणार नाही याची नोंद घेण्यात यावी. तर बघा, ज्या ज्या उमेदवारांचं ह्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे त्या त्या उमेदवारांनी आवश्यक त्या ठिकाणी जाणं आहे. जर तुम्ही त्या ठिकाणी गेला नाही तर तुमची निवड त्या ठिकाणी रद्द होऊ शकते असं या ठिकाणी सांगण्यात आले आहे. तर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो हे परिपत्रक या ठिकाणी होतं. सिलेक्शन झालेल्या उमेदवारांचे नावंसुद्धा या ठिकाणी आपल्याला यादीसुद्धा पाहायला मिळत आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. ZP लातूरमध्ये या ठिकाणी जर आपण पाहिलं तर आचारसंहितेच्या काळामध्ये या ठिकाणी जे काही कागदपत्र पडताळणी ती त्या ठिकाणी केली जात आहे. तर चांगली गोष्ट आहे, सर्व विद्यार्थ्यांच्या कागदपत्र पडताळणी होऊन जातील आणि आचारसंहिता संपल्यानंतर त्यांना नियुक्ती त्या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा पद्धतीची महत्त्वाची अपडेट होती ZP संदर्भात. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे महत्त्वाचे अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.